नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 3218 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे 678 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 1437 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी. आवक आहे 13,727 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 8446 क्विंटल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे 99 क्विंटल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये.